नमस्कार मित्रांनो, Nishikant Gosavi 7159 या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे.
नमस्कार मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे उज्जैनला. तर आम्ही म्हणजे मी एकटा चाललो आहे, हिला नाही न्यायचं आहे.
एकटेच चालले, मला नाही घेऊन चालले.
तर बघा आता.
हे बा, यांची बाकी तयारी चालू आहे, मला सोडून चालले. पाहिलं का? मला नाही घेऊन जायचं.
बाय.
<laughs> म्हणजे बा कसं का बाप्पा, मला नाही घेऊन जायचं तुम्ही?
नाही नाही, हे बा मित्रांनो, हे बा मित्रांनो, गाडी गाडी आहे छोटी आणि मोठे लोक गाडीत बसते नाही, त्याच्यामुळे हिला न्यायचं नाही आम्हाला.
का बरं पण?
तर आता हे बघा आम्ही कोण कोण चाललोय उज्जैनला. हे आई, दादा, हां.
मी नाही, मी.
अजून अजून सरक रे, सरक सरक सरक. मेन माणूस आहे आपल्यासोबत. हाय कर, हाय हाय बोल. हां, आणि आता तुम्हाला बॅक साईडच्या कॅमेऱ्याने दाखवतो. हा मेन माणूस आहे आपल्यासोबत, मेन बाई पण आहे.
<laughs>
हा, आता चेंदा मेंदा झालेला आहे यांचा.
आणि मेन माणसाचा मित्र.
मेन माझा मित्र पण आहे, कारण की आमच्या गुरुला करमलं नसतं. हे एवढे 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि मी धरून 10.
एका साईडला कोंबले. सांगा ना माझ्या बायकोला टपोर
आम्ही असे 10 जण आहे आणि माझ्या बायकोचे हाल झाले असते म्हणून मी तिला घेतले नाही. ही बघा, इथे घरी आहे.
जाऊ द्या, मला वरती बसवलं असतं पण मला घेऊन जायला पाहिजे, मला पटलं नाही.
ती आता खूप रडणार आहे.
मी खरंच रडणार आहे, कारण मला एकटीला करमणारच नाही, कोणीच नसणार आहे.
नाही नाही, तिच्याकडून ती क्लिप मागून घेईल मी रडायची, ती पण मी ॲड करेल. तर चला मित्रांनो, ही अशी आपली गाडी आहे छोटीशी आणि इथं पण आपलं महादेव आहे. तर चला भेटू आता सिहोरमध्ये पहिले, नंतर उज्जैन. मित्रांनो, चला आता आम्ही निघतोय सिहोरला. तर तुम्ही आता काय सगळे आम्हाला हॅपी जर्नी बोलचाल, पण आता आम्ही कमेंट बघू शकत नाही. तर मग चला सगळ्यांना श्री शिवाय नमस्तुभ्यम नमस्तुभ्यम. तर बाय.